भूमी, मांडी घालून बसायचं बाबू. तुझं टेबल देऊ? काय ते? सी.
शी.
हा, आता ये.
ही.
तुझ्याकडे की काय सोडून हं. काढ आता, छान काढ. काय छान, जरा सुद्धा बाहेर यायला नको बघ. आय श- आता नेक्स्ट नेक्स्ट खालच्या ओळीचं, खालच्या ओळीचं प फर्स्ट, खालच्या ओळीचं फर्स्ट. नीट नीट पेन्सिल धर, वरून खाली, वरून खाली. टेकवायची बाबू ह्यो हात, ह्यो हात टेकवायचा आणि मग इथून असं पेन्सिल फिरवायची. असं काय करायलास? खाली. हां.
मला छान छान काढायला येत नाही, असलंच येते बाई.
येते तुला छान छान, तू शिकणार ना?
हा, छान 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 केलं मी.
हा, छान छान काढलीस ना? हा, आता नेक्स्ट. हे बाबू, शानबाई आहेस नाही तू? येऊ दे. शानबाई आहेस नाही तू? आवर लवकर.
हा, छान छान केलं मी.
हा, खालचं खालचं.
असलंच काढायला येते. छान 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 काढतो मम्मा मी.
हम्म.
छान छान काढलं मी.
खालचं आता.
खालचं काढलो की मी.